अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन करून घ्या.
More! Once more! Once more!
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू ट्रेंडिंग स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमचे फोटो यूज करून तर सिम्पली तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली तुम्हाला माझ्याशी काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. आणि अजून पण तुम्ही मला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती असे ट्रेंडिंग एडिटिंगचे ट्युटोरियल येत असतात, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती क्लिक करून मधला जो रेशिओ आहे 9.16 हा फुल स्क्रीन रेशिओ सिलेक्ट करायचा आहे. रेशिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. सगळ्यात पहिले तुम्हाला इथं सेटिंग्स ऑप्शन दिसत असेल, बघू शकता कोपऱ्यामध्ये, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एडिटिंगमध्ये येते, खाली तुम्हाला फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि वरली जी ड्युरेशन आहे 0.3 वरती ठेवायची सिम्पली. आणि तुम्हाला इथनं तुमचे जे 9 फोटो सिलेक्ट करायचे, तुम्हाला हे फोटो हवे असेल तर हे सर्व फोटो तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जातील. तर सिम्पली तुम्हाला 9 फोटो ॲड करायचे, ठीक आहे, जास्त नाही, मी बघतो एकदम परफेक्टपणे. 1 2 3 4 एकदम परफेक्टपणे तुम्हाला 9 फोटो ॲड करायचे, ठीक आहे. इथे 9 फोटो ॲड झाल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला सर्वात पहिले ऑडिओ ॲड करायचं आहे. तुम्हाला जर हे फोटो हवे असतील तर हे सर्व फोटो टेलिग्राम चॅनलवरती मिळून जातील. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इमेजेस मिळणार नाही, फक्त आणि फक्त मटेरियल मिळेल, ठीक आहे. <clears throat> तर सिम्पली आता आपल्याला याला बीटनुसार मॅच करायचं, तर आपण थोडंसं ऐकून घेऊया. पहिली बीट कुठे पडते, तर पहिली बीट 2 सेकंदावरती पडते बहुतेक. तर सिम्पली इथं यायचं आहे आणि इथं तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर आपण बघून घेऊया दुसरी बीट कुठे पडते. तर बघू शकता पहिली बीट परफेक्टपणे इथे पडते. तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला कैची साईडच्या ऑप्शनवरती जायचं आहे, ठीक आहे. पॅन ऑन झूमच्या ऑप्शनवरती आणि याला असं झूम करून टाकायचं, ठीक आहे. बघू शकता एवढं झूम करून घ्या फोटोला आणि असंच सोडायचं आणि ओके करायचं आहे, ठीक आहे. बघू शकता असा फोटो हा बॅक जाईल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर आता आपण ऐकून घेऊया आणि परफेक्टपणे जिथं काच फुटते तिथं आपल्याला कट करायचा फोटो, तिथनं दुसरा फोटो मॅच करायचा, ठीक आहे. तर इथं बीट आहे बघू शकता 3 सेकंदावरती, परत ऐकून घेऊया, इथं पडतोय, ठीक आहे. एकदम सोपं आहे, काय हार्ड नाही, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा तेव्हाच व्हिडिओ बनवता येईल, कारण की व्हिडिओचे बीट थोडेसे हार्ड आहे. तर इथं बघू शकता इथं बीट पडते परत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परत इथं बीट आहे, जे 9 फोटो आहे त्यावरती बीट आहे, परत इथं बीट आहे, जिथं काचा फुटते तिथं आपल्याला कट करायचं आहे. परत इथे, परत ऐकून घेऊया, परत इथं एक आहे. सिम्पली आपल्याला इथपर्यंत क्लिक करायचं, ठीक आहे. 12 सेकंद 9 पॉईंटपर्यंत यायचं आहे आणि समोरील पार्ट घ्यायचा. पुढं बघूया अजून. तर सिम्पली आपल्याला इथपर्यंत यायचं, ठीक आहे. 12 सेकंद 14 पॉईंट, 14 सेकंद 14 पॉईंट 4 पॉईंटपर्यंत, ठीक आहे. आणि समोरील पार्ट कट करून टाकायचा. एवढं झाल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आहे आणि वरली जी फोटो क्लिप आहे, फोटो ड्युरेशन ही तुम्हाला सर्वात लास्टला न्यायची आणि 1 पॉईंट पुढं सरकवायची फक्त, ठीक आहे. 0.5च्या एक म्हणजे इकडनं 2 नंबरला घ्यायची फक्त, ठीक आहे. आणि ओके करायचं आहे. ओके करायच्या नंतर आता इथे तुम्हाला बघू शकता मीडियाचा ऑप्शन तिथे असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जिथपर्यंत आपले सॉन्ग आहे तिथपर्यंत आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली मी आता लास्टपर्यंत फोटो ॲड करून घेतो. जेवढे पण आपल्याकडे फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करायचे जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत, ठीक आहे. एकदम सोपं आहे. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच ट्रेंडिंग एडिटिंगचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो एकदम सोप्या पद्धतीत. तर बघू शकता आपण लास्टपर्यंत फोटो ॲड केलेले. त्यानंतर आता तुम्हाला करायचं काय आहे, तर सिम्पली तुम्हाला इथं 16 सेकंदापर्यंत यायचं आहे. 16 सेकंदापर्यंत येऊया आपण, राईट. 16 सेकंद 9 पॉईंटपर्यंत यायचं आहे, ठीक आहे. थोडंसं ऐकून घेऊ वाटलंच तर. तर इथं बघू शकता 16.9 सेकंदापर्यंत यायचं आपल्याला बहुतेक, ठीक आहे, 8 सेकंदापर्यंत. आणि इथं हा या फोटोची ड्युरेशन इथपर्यंत वाढवून टाकायची, ठीक आहे. बघू शकता इथपर्यंत. एवढं केल्याच्या नंतर पुढं ऐकायचं परत आपल्याला 22 सेकंदापर्यंत आहे बहुतेक, 22 सेकंदापर्यंत येऊया. इथं बघू शकता 20 सेकंदापर्यंत यायचं आहे, ऐकून घेऊया. इथं बघू शकता 19 सेकंद 9 पॉईंटपर्यंत यायचं आहे आणि याची जी फोटो क्लिप्स आहे इथपर्यंत आपल्याला घेऊन टाकायची, ठीक आहे. बघू शकता इथपर्यंत 20 सेकंदापर्यंत घेऊन टाकायची, 20.7, ठीक आहे. त्यानंतर पुढं ऐकून घेऊया परत, इथं ऐकून घेऊया. तर इथं तुम्हाला 22 सेकंद 9 पॉईंटपर्यंत यायचं आणि इथपर्यंत याला घेऊन टाकायचं, ठीक आहे. एवढं झाल्याच्या नंतर आता हे जे बेकारचे फोटो ते कट करून टाकूया. तर सर्व फोटो आपण कट केलेले, आता बघू शकता व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण व्हिडिओ एकदम कडक आणि खास झालेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपल्याला करायचं काय, इथं 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं सिम्पली, इथं क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आणि कॉलमी डीजेमधला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला कॉलमी डीजे इफेक्ट काइनमास्टरमध्ये ॲड करता येत नसेल किंवा ॲड नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे कॉलमी डीजे इफेक्ट कसा ॲड करायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही कॉलमी डीजे इफेक्ट ॲड करू शकता. एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेला आहे मी, डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे. हा इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळेल, काइनमास्टरमध्ये मिळणार नाही, ठीक आहे. तर तो व्हिडिओ बघू शकता जर काही अडचण आली तुम्हाला नाहीच ॲड करता आला तर. हे जे 9 फोटो आहे आपले 1 नंबरचे, त्यावरती आपल्याला कॉलमी डीजेमधला 2 नंबरचे इफेक्ट ॲड करायचा, ठीक आहे. तर बघू शकता आपल्याला 12व्या फोटो 9व्या फोटोवर नाही करायचं, बहुतेक 9व्या फोटोवरती नाही करायचं आहे. तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथं हे जो इफेक्ट आहे पुढं जे फोटो आहे फास्ट फोटो बघू शकता, सिम्पली हा जो मोठा फोटो आहे इथं फास्ट बीट आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. 9व्या फोटोवरती क्लिक करायच्या नंतर क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आणि आणखीन एक इफेक्ट तुम्हाला जो आहे बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्येच मिळेल, ठीक आहे. हा वाला इफेक्ट तुम्हाला त्यामध्ये मिळेल आणि यामधला तुम्हाला 5 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे सिम्पली, ठीक आहे. आणि इथं बघू शकता पुढं पण जो मोठाले फोटो आहे त्यावरती पण तुम्हाला यामधला 5 नंबरचाच इफेक्ट ॲड करायचा आहे. एकदम सोपं आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळेल. जर तुम्हाला ॲड करता येत नसेल तर तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही कॉलमी डीजे इफेक्ट कसा ॲड करायचा, ठीक आहे, कारण की तो पण बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधलाच आहे. या सर्व फोटोवरती जे मोठले ड्युरेशनवाले त्यावरती आपल्याला हा इफेक्ट ॲड करायचा आहे. एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला व्हिडिओच्या 1 नंबरला यायचं आहे. सिम्पली आपल्याला 1 नंबरला नाही, जिथनं आपले फास्ट फोटो निघायला सुरुवात होती तिथे यायचं आहे. यावरती क्लिक करायचं, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आणि याच इफेक्टमध्ये आपल्याला यायचं आहे परत आणि यामधला आपल्याला 9 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे सिम्पली, ठीक आहे. आता जे पण पहिल्या फास्ट लांब फोटोची ड्युरेशन येईपर्यंत आपल्याला यामधले 9 नंबरचे इफेक्ट ॲड करायचा आहे, जिथपर्यंत जो मोठा फोटो येत नाही, ठीक आहे.
आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच ट्रेंडिंग ट्युटोरियल आणि एकदम कडक ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर सिम्पली तुम्हाला यामधलाच 9 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा त्या फोटोपर्यंत, एकदम सोपं आहे. कोणती स्टेप कळाली नाही, काही अडचण आली तर कमेंट करा, रिप्लाय देईल तुम्हाला आणि जे पण तुमचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. तर नक्की कमेंट करा काही अडचण आली तर. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला अडचण यायचा काही प्रश्नच नाही, जर तुम्ही पूर्ण बघितला क्लिअरमध्ये, ठीक आहे, स्किप न करता. आणि तुम्हाला जर माझ्याशी काही बोलायचं असेल तर इंस्टावरती मेसेज करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. फॉलो पण नसेल केलं तर नक्की फॉलो करा, त्यावरती तुमचे काही पण क्वेश्चन असतील तर तुम्ही मला विचारू शकता, ठीक आहे. तर बघू शकता आपला जो मोठा फोटो आहे तो येत आहे. तर इथपर्यंतच आपल्याला याला ॲड करायचं आहे, तिथनं दुसरा इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. इथं बघू शकता मोठा फोटो आलेला आहे आणि याच्यावरती आपण ऑलरेडी इफेक्ट ॲड केलेला आहे, ठीक आहे. तर सिम्पली इथं बघू शकता या फोटोवरती इफेक्ट आपण ॲड केलेला आहे. पुढल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला यामधला आता 11 नंबरचा ॲड करायचा आहे. आपण पहिल्यांदा 9 नंबरचा केला तर आता 11 नंबरचा पुढल्या फोटोपर्यंत ॲड करायचा आहे. आणि तुम्हाला जर सर्व मटेरियल फ्रीमध्ये हवं असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे पण मी व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही तिथं मी लगेच अपलोड करत असतो, व्हिडिओ अपलोड केल्याच्या लगेच. तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, जाऊन जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शनमधनं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला काही प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल. तर आता मी फास्टपणे ॲड करून घेतो, कारण की व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्यामुळे मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर इथे बघू शकता परत मोठा फोटो आलेला आहे, यावरती आपण ऑलरेडी क्लिक ग्राफिक्स ॲड केलेली आहे. परत आपल्याला पुढल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथनं आपल्याला बघू शकता यामधली 17 नंबरची क्लिक ग्राफिक्स ॲड करायची आहे. आता जेवढे पण फोटो आहे लास्टपर्यंत 17 नंबरची ॲड करायची, तर मी ॲड करून घेतो फास्टमध्ये. तर सर्व फोटोवरती क्लिक ग्राफिक्स ॲड झालेली आहे. आता आपल्याला करायचं काय, एक नंबरला यायचं व्हिडिओच्या, जिथं पहिला फोटो निघतो तिथं यायचं सिम्पली. इथं आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी एक व्हिडिओ दिला आहे इथनं काचीचा, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे सिम्पली. आणि याला इथं थोडंसं पुढं स्क्रॉल करायचं, ठीक आहे. यावरती क्लिक करायचं, याला कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता आपल्याला थोडंसं पुढं इथपर्यंत यायचं आहे. इथपर्यंत आल्याच्या नंतर याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा ह्या काचीच्या व्हिडिओचा, ठीक आहे. सिम्पली एवढं केल्याच्या नंतर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे, आता डुप्लिकेट सिलेक्ट करायचा आहे आणि पुढल्या फोटो जिथनं स्टार्ट होतो तिथपर्यंत यायचं आहे आपल्याला, ठीक आहे. आणि याचा परत डुप्लिकेट ॲड करायचा आहे, घ्यायचा आहे आणि पुढं आपल्याला पुढल्या फोटोपर्यंत घेऊन टाकायचा आहे. जिथनं नवीन फोटो निघतो तिथं आपल्याला याला ॲड करायचं आहे. एकदम सोपं आहे, बघू शकता. आणि अजून पण तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपला लंबा झालेला आहे पण व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा, कोणती स्टेप मिस नका करू अजून पण. तर अशा प्रकारे आपल्याला जेवढे पण फोटो आहे म्हणजे हे 9 सेकंदाचे जे मोठे फोटो आहेत त्यांच्यावरती आपल्याला ही काचीचा व्हिडिओ ॲड करायचा आहे फक्त, ठीक आहे.
तर इथं बघू शकता इथपर्यंत बहुतेक ॲड करायचं आहे आपल्याला अजून एक फोटो बहुतेक, ठीक आहे, नाही करायचं, इथपर्यंतच करायचं आहे. 8 फोटोवरतीच आपल्याला ॲड करायचं आहे. हे काम झालेलं आहे आपलं. आता आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, मी तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. याच्यावरती जो ऑडिओ तो ऑडिओ आपल्याला ऑफ करायचा आहे, परत बॅक यायचं आहे. खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत तुम्हाला पुढे यायचं आहे आणि इथं जो फोटो निघतो आहे आपला वरती झूमिंगचा बघू शकता हा वाला, इथपर्यंत यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आणि इथनं मी एक ब्लॅक सी इफेक्टवाला व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा. बघू शकता हा वाला कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला मल्टिप्लायवरती सोडायचं आहे, परत बॅक यायचं आहे. आणि इथं तुम्हाला करायचं काय, जिथपर्यंत हा फोटो आहे तिथपर्यंतच ठेवायचं नाही. आता समोर पार्ट आपल्याला फोटो व्हिडिओवरती क्लिक करून कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं आहे, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून, ठीक आहे. परत आपल्या व्हिडिओच्या एक नंबरला यायचं, सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला मी आणखीन एक व्हिडिओ दिला, टेम्पलेट व्हिडिओ बघू शकता, हा वाला व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. याला असं रोटेट करायचं आहे आणि याला फुल स्क्रीन करायचं आहे असं, ठीक आहे. बघू शकता झूम करून घ्यायचं आहे, एकदम परफेक्टपणे झूम करून घ्या. झूम केल्याच्या नंतर इथं खाली तुम्हाला ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमधून तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. परत एकदा बॅक यायचं आणि यावरती जो ऑडिओ तो ऑडिओ आपल्याला ऑफ करायचा आहे. ऑफ केल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG add करायची. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. त्यानंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा लोगो असेल तो लोगो सिम्पली तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर जो पण तुमच्याकडे इंस्टाग्राम यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. माझ्याकडे इंस्टाग्रामचा लोगो आहे, मी इंस्टाग्रामचा लोगो ॲड करून घेतो. आणि लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, लोगो कसा बनायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. कारण व्हिडिओमध्ये लोगो खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा लोगो असतो. तर सिम्पली मी तुम्हाला थोडासा व्हिडिओ प्ले करून दाखवतो आता की व्हिडिओ आपला कसा बनलेला आहे, थोडासा डेमो व्हिडिओ दाखवतो. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला आता करायचं काय, सिम्पली शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि याला 1080मध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की करा, कारण की विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं, भेटूया नवीन व्हिडिओच्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बस हो गया आज का, बस और नहीं झेल सकता हूं मैं। एक लिमिट होती है इंसान की, एक पॉइंट होता है यार। मैं लाल पड़ जाऊंगा यार, मैं लाल पड़ जाऊंगा। अगर तुम लोगों को वीडियो पसंद आई तो यार लाइक मारो, एम रख ही नहीं रहा हूं मैं। अगर तुम्हें अच्छी लगी तो मार देना लाइक, मतलब मार ही देना यार, दिल को थोड़ा सुकून मिलता है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसे झोपड़े में लेके जाओ या फिर उसे अपना फोकट में, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, बाय।